हाय गाईज, नमस्कार. आज बघा एक नवीन रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, हे आहेत बोंबील आणि ही आहे कोलंबी. तर बोंबील आणि कोलंबी याचं कॉम्बिनेशन म्हणजे तुम्ही बघत राहा ही रेसिपी कशी मी करणार आहे ते. तर चला रेसिपीला मी आता सुरुवात करते, तर तुम्ही रेसिपी बघत राहा. त्यासाठी बघा घेतले कोथिंबीर, टोमॅटो, आलं, लसूण आणि तीन मिरच्या आणि आपले मसाले टाकणार. तर तुम्ही ही रेसिपी बघत राहा. चला हे बघा, तर हे मी वाटून घेणार आहे आलं, मिरची आणि लसूण. आणि ही कोलंबीसुद्धा याच्यात आलं लसूण अद्रक बरोबर वाटून घेणार आहे. हे बघा, हे वाटून असं झाले, बारीक झाले, पाणी नाही मी अजिबात वापरलं. आणि त्याच्यासाठी मी हा थोडासा दही लावणार आहे. तुम्ही लिंबू लावू शकता, पण मी लिंबू नाही लावला म्हणून दही लावणार आहे. दही मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही लिंबूसुद्धा लावू शकता, आगळ पाहिजे तर आगळ लावू शकता, कोकमाचा रस तो लावू शकता. पण मी लिंबू पण नाही लावलं आणि आगळ पण नाही लावलं, म्हणून थोडासा दही घेतला आंबटपणा येण्यासाठी. आणि हा दही माझा घरचाच आहे. मी त्या दिवशी घी बनवलं ना, त्याचं जे दूध निघतं ना त्याचंच मी दही बनवलं. हे बघा हे दही अजून एक टोप आहे. मी घीसुद्धा घरीच बनवते, बाहेरचं नाही आणत. दही पण घरचंच असतं. हे बघा, हे असं हे करून द्यायचं आणि पाच मिनटं ह्याला असंच ठेवून द्यायचं, पाच मिनटं. हे बघा तेल गरम झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण तेलात टाकूया. तेल तापले, गॅस कमी ठेवायचा, गॅस मी कमी ठेवला.
मिश्रण थोडंसंच आहे कारण बोंबील कमी आहेत. बोंबील खरे याच्यासाठी मोठे लागतात, तर मला मोठे बोंबील नाही भेटले, बारीक मीडियम बोंबील घेतले. म्हटलं चला तेवढे तर तेवढे, त्याचीच रेसिपी आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवूया. तर बघा हे याच्यात आता मी पाणी अजिबात नाही टाकायचं, हळद टाकते, आगरी मसाला, धना पावडर आणि थोडा हा गरम मसाला. पाणी नाही वापरायचं याला, याला असं चांगलं सुकं शिजून द्यायचं. तुम्हाला कांदा टोमॅटो वापरायचं तर वापरू शकता, पण ते बारीक झाला पाहिजे असा कांदा टोमॅटो. अशी शिजून द्यायची, पाणी नाही जरासुद्धा वापरायचं, असं सुकंच शिजलं पाहिजे. तर हे बघा कोलंबीचा खिमा रेडी आहे. आता आपण दुसरी प्रोसेस बघूया. याला पाणी जरासुद्धा मी वापरलं नाही आहे, असं मस्त सुकात आलं आहे. मी गॅस बंद करते आणि थंड होऊन देते आणि आपण आता दुसरी प्रोसेस बघूया. हे बघा, तांदळाचं पीठ घेतलंय, थोडा रवा म्हणजे एक चमचा घ्या, मी माझ्या हाताने टाकते, मला अंदाज आहे. थोडंसं मीठ, त्याच्यात थोडा मसाला जाईल, थोडी धना पावडर आणि थोडा गरम मसाला, बस जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. तर सगळं टाकलेलं आहे. तर हे मस्त असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मस्त. आता तुम्ही ओळखा पाहू कोणती डिश असणारी, सांगा बघू, गेस गेस करा कोणती डिश डिश असणारी. हे बघा असं मस्त हे बघा गाईज, हे ना असं बोंबील कापलेले आहेत असे आणि ह्याच्यात ना हे जे कोलबीचा आहे ना खिम्मा, तो असा भरायचा आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, हा खिम्मा आहे ना ह्याच्यात असा भरायचा. बोंबील लहान आहे त्यामुळे जरा सांभाळून हे करायला लागते. बघा असा खिम्मा ह्याच्यात भरायचा आपण मस्त, आणि त्याला असा हलक्या हाताने असा तर त्याला हे बघा असा रोल करायचा. असं इथून बाहेर येईल तर लक्ष, आणि रोल केला ना असं, हे बघा असं रोल केलं ना की त्याला आपली अशी टूथपिक लावायची, म्हणजे ते खोललं नाही जाणार. नंतर धाग्याने सुद्धा बांधू शकता. हे बघा हे असं टूथपिक लावून असे, हे बघा हे असे मी सगळे आता असे हे करून घेणार आहे. बघा बघा असे करायचे मस्त. हे बघा गाईज, टूथपिक काढून टूथपिक काढून मी बघा ह्याच्यामध्ये जे मिश्रण केलेलं ना तांदळाचं पीठ आणि रवा, त्याच्यामध्ये घोलवून टूथपिक टूथपिक काढल्याने हे असं ह्याच्यात टाकले पाहिजे. जर उघडायला येत असतील ना तर पटकन असे दाबायचे, हे बघा असे दाबायचे, मग ते उघडणार नाही. हे असे दाबून टाकायचे त्याला, मग ते उघडणार नाही. तर आहे की नाही गाईज आगळी वेगळी रेसिपी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडली असेल तर. हे बघा हे बघा खोललं बघा, खोललं ना याला आता असं बंद करून टाकायचं असं, तरी खोलते काय हरकत नाही. बघा असं ह्याला बंद करायचं, टूथपिक लावून टाकली त्याला. असे. आणि हे तीन मी असेच असे अख्खेच ठेवलेले आहेत. हे बघा हे मी असेच फ्राय करणार आहे. ते बंद करून केलेत फ्राय, पण हे मी असेच फ्राय करणार आहे. हे बघा स्टफेड बोंबील तयार आहेत. हे बघा कोलंबीचा खिम्मा भरून केलेले आहेत. हे बघा कशी वाटते रेसिपी मला सांगा. हे बघा छान झालेत, मस्त भ भरले गेलेत, भरून सुटले सुद्धा नाही तव्यामध्ये. बघा तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तुम्ही शेवटपर्यंत बघितली तर तुम्हाला समजेल ही रेसिपी मी कशी बनवली.